भगवान दास सिंगल, संस्थापक अध्यक्ष, नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन, Maharashtra chamber of commerce chairman, Uttar Maharashtra. नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन द्वारा आयोजित चालक दिवस 17 सितंबर 2025, राधाकृष्ण banquet hall, Adgaon, near Jalsa hotel आयोजित किया गया है. ये प्रोग्राम के अंदर हमारे राष्ट्रीय अध्यक्ष श्री हरीश सब्बरवाल जी स्पेशली इस प्रोग्राम के लिए दिल्ली से नासिक आ रहे हैं. उनकी अध्यक्षता के अंदर ये पूरा प्रोग्राम चलने वाला है. इस प्रोग्राम के अंदर हम 10 महिला ड्राइवरों का सत्कार करने वाले हैं और जितने भी हमारे पास 500 ड्राइवर आने वाले हैं, ऐसी हमारी अपेक्षा है. हम 500 ड्राइवरों को जाते टाइम हर ड्राइवर को रिटर्न गिफ्ट देने वाले हैं. जैसे वो आएंगे, आने के टाइम उनको 4-5 वस्तु देंगे, जाने के टाइम पे 1-2 वस्तु देंगे. तो ड्राइवरों को जो रिटर्न गिफ्ट मिलेगा, उनके ज़रूरत के आइटम हम उनको देने वाले हैं, जिसको डेली उनको जरूरत पड़ती है. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मैं विनोद शर्मा, नाशिक ट्रांसपोर्ट एसोसिएशन अध्यक्ष. 17 सितंबर चालक दिवस पर मैं सभी पत्रकार भाइयों को भी निमंत्रण देता हूं, आप लोग भी पधारें और हम ड्राइवरों का स्वागत करने वाले हैं. सब उनकी प्रॉब्लम हमने आपको बताई है, लेकिन इसके लिए भी आपका साथ चाहिए. पत्रकार भाई साथ में रहते हैं तो पूरी दुनिया देखती है. आप लोग दिखाते हैं तभी पूरी दुनिया देख पाती है, नहीं तो पता नहीं चलता है. अगर आपसे मैं अनुरोध करता हूँ, आप भी हमारी हर जगह चलाएं कि इतनी से ज़्यादा से ज़्यादा संख्या में चालक भाई हमारे प्रोग्राम में पधारें, ताकि हम उनका तहे दिल से स्वागत कर सकें और उनकी समस्याओं को सुन भी सकें और निवारण भी कर सकें.
दिवस याचा मी अध्यक्ष आहे. येत्या 17 सप्टेंबर रोजी चालकांना आवाहन करतोय की तुम्ही त्या दिवशी बहुसंख्येने उपस्थित राहावे आणि त्या दिवशी तुमचा गुणगौरव, मान सन्मान असोसिएशनकडनं करण्यात येईल. कारण तुम्ही ह्या देशाचा तुम्ही मुख्य घटक आहात आणि तुम्हाला कुठंतरी आम्ही त्या हुद्द्यावर नेऊन पोहोचवतो एका तुम्हाला समाजाकडनं चांगला मान सन्मान मिळेल, हाच आमच्या असोसिएशनचा हेतू आहे. आम्ही 13 वर्षापासून चालक दिवस ही संकल्पना आमच्या असोसिएशनच्या मनात आली आणि ती आम्ही चांगल्यापैकी पूर्ण देशभरातील जागतिक लेवलला नेऊन पोहोचवली. ही आमची सगळ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिला, चालकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्या माध्यमातून आम्ही सलग 13 वर्षापासून हा चालक दिवस साजरा करतो आणि पुढील चालक दिवसाच्या चालकांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला त्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे हे नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी विनायक अर्जुनराव वाघ, नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन सल्लागार. आपण सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्व नाशिकच्या ड्रायव्हर बांधवांना आमंत्रित करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने आमच्या या ड्रायव्हर डेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि आम्हाला सर्वांना आपला मान सन्मान करण्याची एक संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दिलीप सिंग बेनिवाल. 17 तारीखला जे चालक दिवस निश्चित केला आहे. त्याच्यावर आमचा एकही निवेदन आहे की सर्व चालकांना आणि मालकांना या कार्यक्रमात यायला पाहिजे आणि विशेष जे महिला ड्रायव्हर आहे, महिला चालक आहे, त्यांचा पण सन्मान होणार आहे. आणि माझा एक निवेदन आहे की महिला चालक जास्ती वाढले तर पुरुष चालक बाहेरगाव पण जाऊ शकतात. यासाठी नाशिक शहरामध्ये महिला चालकांनी पुढे येऊन आपला जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित होऊन आपला मान सन्मान घ्यायला पाहिजे, अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.